हॅलो नमस्कार, मी सविता. savita's lifestyle तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि आज आहे गौरी विसर्जनाचा दिवस.
आतमध्ये काहीच नाही राहिला अहो.
नाही ना, बरं झालं.
हा हा, काहीच नाही, पूर्ण गेले.
आज आपल्या गौरी जाणार आहेत त्या सासरी, त्यामुळे दिदी घेत आहे रांगोळी काढून.
कामाच्या कपड्यामध्ये बोलताय या या, तर त्या ऐका ना, गेल्यात पुढं. दोन बाजूला नसेल ना तिथं बसून घेतला आहे ना. आम्ही कसं करायचो माहिती, आता हा जुना ठेवायचा, हा आपल्याला पाहिजे तिथं उचलता येतो जुना, महालक्ष्मीचा म्हणजे ठेवता येतो.
हा,
म्हणून आम्ही एक ठेवायचो आणि नंतर
लक्ष्मीवर व्हायचं खाली.
आज गौरींना जायचं होतं. आज पण बायका हळदी कुंकाला येत होत्या. या आहेत दिदीची मैत्रीण, त्या पण हळदी कुंकाला आल्या होत्या. त्यांना हळदी कुंकू दिलं आणि मग मी लागले नैवेद्याच्या
मला लय वैताग येतो घाण.
हा ना, घाण
तयारीला. आता जायच्या दिवशी शेवयाचा भात असा नैवेद्य होता,
असं बोललेलं चालतं. गरम होतोय तवा.
गरम होत आहे.
त्यामुळे मी इथे करीत आहे शेवयाचा भात.
फॅन लावायचा, फॅन लावू का तिथे?
आता प्रत्येक जणांची पद्धत वेगळी असते, प्रत्येक जणांचा नैवेद्य पण वेगळा असतो. पण मला ज्यांनी दिल्या त्यांच्याकडे शेवयाचा भातच होता, म्हणून मी पण शेवयाचा भात करूनच नैवेद्य त्यांना दाखवला.
हॅलो, बोल ना. तिथं आली स्वराची.
हो का?
प्रणव तिथंच आहे ना, म्हणलं बरं झालं बाबा.
अरे वा, थांबा थांबा त्यांना. हा ना,
हात नुसतं ओरडत राहतो.
त्याला आहेत ना, त्याला भूक लागली ना. मोठं आहे, 2.5 लिटरचं.
छोटं पण मिळतं ना, आम्हाला पण देतात.
1 लिटरचं पण आहे.
दुसरा होता ना.
हा
आणि कोणतं तुमची मशीन कोणती, फ्रंट लोड आहे का टॉप लोड आहे?
ते सासू बाळाले पण डिमार्टमध्ये गेले
कसली ती गरीब आहे का शांत आहे काय कळत नाही.
कोणता?
फराळाचं आरती काय करणार
आता फक्त नैवेद्य दाखवायचा, शेवायचा भात आणि नैवेद्य म्हणजे हलवायचे मुखवटे.
नाही, ते आपलं रोज वापरायला आणलं होतं मी.
त्या साडी नाही, हे माझ्या साडीत नाही जायचं.
व्हिडिओ केला, फोटो दाखव.
लय trending ला आहे.
आता ते एडिटिंग करत बसायचं. चालू असतो फोन आता.
मी तुम्हाला दुपारी म्हणलं होतं बस नाही म्हणून, पण परत म्हणलं जाऊ दे.
ऐकणारच नाही मी, ऐका नाही. आमची तुला सासू गारगावलाच आहे ना, त्यांचं माहेर हेच आहे ना कोळगाव. मला म्हणले चल येत असेल तर बस. महालक्ष्मीचा पूर्ण ब्लॉक केला.
प्रांजल ती कशी व्हिडिओ बनवत, कशी एडिट करीत असेल?
तिला स्पीड आलंय तिथे.
काय
ती केलं आहे, कोल्हापूरची ती.
सगळं टाकते रोजच्या रोज, किती काम.
तुम्ही एवढं 3 दिवस.
तुला नाही म्हणलं का दीदी, तुला वेळ लागतो.
पुढं स्माईल.
आता इथे नैवेद्य तयार झाला आहे, म्हणजे शेवायचा भात तयार झालेला आहे. मी घेत आहे नैवेद्य दाखवून.
हे राहतात ना मग आपले जवळ राहतात ते आजकाल.
डायरेक्ट.
कशाचं काय एवढा राडा ते जायचं इकडे इकडे.
नैवेद्य दाखवून झाल्यानंतर दिदी घेत आहे दृष्ट काढून. दोघी महालक्ष्मींची तिने दृष्ट काढली आणि बाळांची पण काढली. महालक्ष्मीचं चहा पाणी झालं, त्यांचा नैवेद्य झाला, दृष्ट काढून झाली आणि आता घेत आहेत आम्ही आरती करून.
सर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदरती मुक्ता ब्रह्मांडमाळा, विषयकंठे काळ, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, वाहे झुळझुळा. जय देवी महिषासुरमर्दिनी करिता पडिले प्रवाह. देवी जय देवी जय महिषा. आंबे दूध वाचून कोण पुरवील आशा, नरहरी तल्लीन झाला पद.
आता आरती झाल्यानंतर गौराईंना घेत आहे मी हळदी कुंकू लावून.
उचल ना कप. ए पोट्ट्या,
दिदीने मी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि
किती लागलं ते?
नखरे करू नको पोट्ट्या.
दोघींनी पण ओटी भरलेली आहे.
मागून येते खिडकी वाटे सगळे. अरे वास ना, गप ना. उचल ना कप मग घेऊ. तुझा कप तिकडे.
सट्ट पट्ट गट्टे welcome सट्टे. खोके हलवायचे ना,
खाली ठेव बबलू, खोके खाली ठेव.
खोके ना.
तर पहा, अशा पद्धतीने आपल्या गौरायांचं विसर्जन झालेलं आहे.
नका येऊन देऊ.
हॅलो नमस्कार, मी सविता. savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला आता मी आवरून तयार झालेली आहे. आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे आपल्याला जायचं आहे दिदीला सोडवायला. चला मग आता आवरूया.
आपल्या गौरींचं विसर्जन झालं गुरुवारी आणि हा होता शुक्रवारचा दिवस. आता आज दिदीला जायचं होतं, त्यामुळे तिच्यासाठी मी थोड्याशा चपात्या बनवल्या आणि बेसन बनवलं. तिचा डबा बांधून घेतला, कारण नवी नवरी ही मोकळ्या हाताने लावू नये असं म्हणतात, म्हणून तिच्यासाठी मी चपाती भाजी बनवली आणि तिची बॅग पॅक केली आणि हे तिच्यासाठी मोदक बनवून घेतले. आता आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची आहे, कारण दीदीला तिकडे सोडवायला गेल्यानंतर आपल्याला उशीर होईल यायला, म्हणून आम्ही लगेच आरती करून घेतलेली.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सपना, संकष्टी पावावे भवानी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, मागणे आता उपासनेला दृढ चालवावे भूदेव.
ते काय म्हणते ते तसं ठेवलं तर नाही तिथं.
दीदी बाजूला.
रविवारी रिटर्न ना.
पहिलं अजून खाली कुठला ते?
चोल दिसला मोबाईल मध्ये.
हा हा ना.
चोल.
आधी एअरपोर्टने आले तेव्हा ती गाडी इथं लावलेली, इथून इथं होती, आता इथं दिसते जाते.
इथं आले.
त्या गाड्या
ती म्हणते जाऊन तिथं नाच. तू काय डिस्टर्ब होतंय?
भांडणं बघतोय.
निघा निघा चला.
ओके काय रे, त्याला मीठ लावायचं म्हणून थांबलाय तो. आज तुमचा वारच खाणार आहे एखाद दिवशी.
मोकरच नखरे करतोय माणूस, नको नको करतोय तिच्या.
आरसा येतोय दीदीकडे.
आता आपण पोहोचलोय दीदीच्या घरी. आता मी घरात काही शूट घेतलेलं नाहीये, परंतु जवळजवळ आम्हाला इथं 7:30 ते 8 वाजले होते यायला. आता दीदीला इथे सोडवणार, जेवण वगैरे करणार आणि लगेच माघारी निघणार. आम्हाला माघारी निघूपर्यंत रात्रीचे 10 वाजले होते. त्यानंतर आम्ही निघालो. पहा आता हे सगळे नगरमधील गणपती आहेत. जास्त काही चांगले आले नाहीत शूट पण, परंतु थोडं थोडं घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. आता आलोय आपण आपल्या घरी. चला तर मग आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.